माझं फार आवडतं शहर आहे लातूरमधल्या माणसांमुळेच. अतिशय मोकळी ढाकळी माणसं आहेत, जे मनात आहे पोटात आहे तेच तोंडात आहे, जे आपण आत्ता धर्मवीर सर आणि कुलकर्णी सर यांच्या भाषणात पाहिलं. मी सर्वात आधी हे सांगू इच्छिते की सर, फक्त व्यावसायिक क्षेत्रच नाही हो, सगळीच क्षेत्र कमी अधिक प्रमाणात बदनाम आहेत. चालायचंच कलियुगात आहोत, होत राहणार. आपण आपलं उत्तम काम मात्र करत राहायचं एवढंच आपल्या हातात आहे. आणि आतापर्यंत मी फक्त अभिनेत्री होती, आत्ता आत्ता कुठे मी निर्माती क्षेत्रात आलेली आहे, पहिलाच चित्रपट केला आहे. तर मी याची काळजी घेईन की मी ज्या चित्रपटाची निर्मिती करेन त्याच्यात मी व्यावसायिकांबद्दल कधी काय वाईट बोलणार नाही. आणि क्रेडाई एक्सपो मी याच्या आधी नाशिकला अटेंड केलं होतं आणि ज्याचा अनुभव अतिशय उत्तम होता. त्यामुळे क्रीडाईचा कार्यक्रम आहे, लातूरमध्ये कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर त्याला ना म्हणायची काही म्हणजे गुंजाईशी नाही, कारण लातूरमध्ये मी 7-8 दिवस राहिलेले आहे. आमचा वाय नावाचा एक चित्रपट इथे शूट आम्ही केला होता आणि गोलाईला आम्ही खूपदा गेलो होतो आणि आयुष्यातलं पहिलं फायर पान मी लातूरमध्ये खाल्ले, ती माझी आठवण कधीच पुसली जाणार नाही आहे. त्यामुळे लातूरमधला जो स्टे आहे तो अतिशय अविस्मरणीय असा आहे. त्यामुळे इथे फ्लाईट नाही म्हणून येणार नाही असं मी कधीच म्हणणार नाही. काल आमचं हास्य जत्रेचं शूटिंग होतं जे संपतं 12-1 वाजता, मग पहाटे 5ची फ्लाईट आपली संभाजीनगरची, मग ते सगळं रात्र सगळी वाया जाते, मग दिवसा झोप लागत नाही मला, असं सगळं गडबडतं शेड्यूल म्हणून कधी कधी होतं. पण मी आत्ता चौकशी केली, 3 महिन्यामध्ये पुन्हा एकदा लातूरमध्ये फ्लाईट सुरू होणार आहे आणि नाईट लँडिंग सुद्धा होणार आहे, त्यामुळे आता येणं जाणं चालूच राहील. आज इथे येऊन मला खरंच खूप आनंद होतोय. क्रीडाईचं मी मनापासून कौतुक करेन. सगळ्यात आधी म्हणजे महाराष्ट्र गीतानं त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली, यासाठी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे आणि मराठी माणसांनी महाराष्ट्र गीत आणि मराठी अस्मिता जागृत ठेवण्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते प्रामाणिकपणानं सातत्यानं करत राहिलं पाहिजे. जे तुम्ही करताय, अतिशय उत्तम असे व्हिडिओज तुम्ही बनवले. महाराष्ट्र गीताचा पण व्हिडिओ अतिशय सुंदर होता आणि गतिमान लातूर हा व्हिडिओ सुद्धा अतिशय सुंदर होता आणि गतिमान लातूर आहेच. मी सांगू इच्छिते, सकाळी 6:30ला फ्लाईट लँड झाली. मी सांगितलं मॅनेजरला मी झोपते, नाश्ताला मध्ये कुठेतरी थांबू, आपल्याला 12 वाजतील, 10 वाजता उठवा. 10 वाजता उठले, बघते तर मी लातूरमध्ये पोचलेले होते. इतके सुंदर रोड झालेले आहेत, खरंच ऑलरेडी लातूर गतिमान झालेलं आहे.
आणि पुन्हा एकदा क्रीडाईचं कौतुक करेन. अशा पद्धतीचे एक्सपो आयोजित करणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण अथपासून इतिपर्यंत आम्हाला मॉलमध्ये बाकी सगळ्या ठिकाणी मिळतं, पण मग जेव्हा व्यवसाय क्षेत्र येतं आणि सगळे बिल्डर क्षेत्र येतं, तिथे मात्र ही कॉन्सेप्ट अजून तेवढी रुजली नाही आहे, इस्पेशली अशा भागांमध्ये, या शहरांमध्ये. तर क्रीडाच्या निमित्तानं तुम्ही सगळं महाराष्ट्र व्यापून घेताय आणि अथापासून इतिपर्यंत म्हणजे प्लॉटिंगपासून ते सगळे बिल्डर्स, इंटेरियर्स, लाईट्स, सगळ्या गोष्टी मी म्हणेन लोन पण घ्यावं लागतं, त्यामुळे बँकेच्याही लोकांना त्यांनी इथे दिलेले आहेत सेक्शन, त्यानंतर महानगरपालिकेला एक सेक्शन दिलेलं आहे. त्यामुळे अथापासून इथे सगळ्याच गोष्टी सगळ्या लोकांना इथे एका ठिकाणी मिळतील, एका छताखाली मिळतील याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि तसं आयोजन केलेलं आहे. इतकं सुनियोजित कार्यक्रम केलेला आहे. आजचा फक्त प्रवास सोडला तर मला असं वाटतच नाही मी लातूरमध्ये, मला वाटतं मी ऑलरेडी पुणे मुंबईतच आहे. आणि तुम्ही म्हणताय की पुणे मुंबई ही आमची कॉम्पिटिशन आहे, असलीच पाहिजे, कारण जसं सर आता म्हणाले की एक माणूस 100 पावलं पुढे जातो त्यांनी प्रगती होत नाही. 100 माणसं एकत्रितरित्या जेव्हा एक पाऊल टाकतात तेव्हा खऱ्या अर्थाने प्रगती होते. मी पुण्याची आहे, मुंबईत राहते, तरी तुम्ही म्हणाल लातूरचं कौतुक कसं काय, तर मी हेच म्हणेन की महाराष्ट्रातली सगळी शहरं जेव्हा एकत्रितरित्या विकास करतील तेव्हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची चांगली प्रगती होईल. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे एक्सपो आयोजित करत राहा, आम्हाला आमंत्रित करत राहा, आम्ही जरूर येणार आणि सगळ्याच एक्सपोजना आणि सगळ्याच तुमच्या कार्यक्रमांना पाठिंबा देणार. तो आहेच आहे, शुभेच्छा मनापासून आहेच आहे. आणि जेव्हा रुलिंग गव्हर्नमेंट आणि अपोजिशन पार्टीमधले सगळे मेंबर एका मंचावर एकत्रित उपस्थित असतात, त्यामुळे लातूरचा विकास कोणीच थांबवू शकत नाही, हे आज आपण पाहतोय इथे. अतिशय विरळ असा हा योग आहे, पण लातूरच्या प्रगतीसाठी सगळे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकत्र येतात, याचा मला अतिशय आनंद झाला आहे हे पाहून. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मी आज इथे नमूद करू इच्छिते, जरा वेगळा विषय आहे. 2025ची टोटल केली तर त्याचं काय म्हणणार, टोटल जी येते ती 9 येते. 9 हा मंगळाचा आकडा आहे, त्यामुळे 2025मध्ये जमिनीशी रिलेटेड जे जे व्यवहार होतील, मग ते देणारे पण लोक आणि घर घेणारे पण लोक, सगळ्यांना 2025 अतिशय चांगलं आहे. ही आनंदाची बाब आहे. त्यामुळे मला खात्री आहे तुम्हा सगळ्यांचा छान व्यवसाय होणार आहे. आणि सगळ्या मी लातूरकरांना हे आवाहन करेन की या एक्सपोमध्ये या, सहभागी व्हा, भेट द्या, जाणून घ्या. आणि तुम्ही जर 2025मध्ये घरं घेताय तर तुम्ही अतिशय लकी ठरणार आहात, ती घरं तुम्हाला लकी राहणार आहे, त्यामुळे जरूर याचा लाभ घ्या. आणि सगळ्या बिल्डर्सना सुद्धा विनंती की वास्तुशास्त्राविषयी मी जरा जास्त कन्सर्न आहे. तर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला घरं बांधता आली तर जरूर त्याचा कुठे कुठे विचार करा. त्याचा लाभ प्रत्येक राहणाऱ्या व्यक्तीला होतो. तर सगळेजण लातूरमधले सगळे बिल्डर्स आज इथे उपस्थित आहेत, सगळ्यांना मी हे आवाहन करेन की थोडासा अभ्यास करा आणि वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही बिल्डिंग्स उभारल्या तर म्हणजे मग तर काय सगळ्या लातूरकरांचा विकास व्हायला कोणीच रोखू शकत नाही.